श्री संत देव अवतारी बाळू मामा प्रसन्न. कितीही नामस्मरण केले तरी बाळूमामांची कृपा का होत नाही? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपण श्री बाळूमामांची इतकी सेवा करतो, नामस्मरण करतो, पण मामा अजून आपणावर प्रसन्न का होत नाहीत? त्यांची कृपादृष्टी आपणावर का होत नाही? याला कारण आपली मागील जन्माची काही ज्ञात अज्ञात गोष्टी असतात. मागील जन्म आपणास माहीत नसतो. यामुळे आपण कितीही नामस्मरण केले बाळू मामांची तरी कृपादृष्टी होत नाही. आपल्या वाट्याला एवढे दुःख आहे, संकटे आहेत, एका मागून एक येत आहेत. मग आपल्या वाट्याला एवढे दुःख येत आहेत, आपण इतकं नामस्मरण करत आहोत, मामांना आपली दया का येत नाही? यामुळे आपण निराश होतो, कधी कधी नामस्मरण सोडून देतो. पण मामा सर्व काही पाहत असतात. आपल्यावर अनेक प्रकारची संकट येत असतात. ती संकटे या बाळूमामांच्या आशीर्वादामुळे, नामस्मरणामुळे कमी झालेले असतात. हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. आपली भक्तीच आपल्याला यापासून वाचवत असते. हेच आपल्या परीक्षेची वेळ असते आणि मामांची हीच इच्छा असते की आपण या भोगापासून, त्रासापासून मोक्ष कसा प्राप्त करावा. दुःखातूनही आपल्याला एखाद्या आशेचे किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपण प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे मामांना वाटत असते. अशा वेळी ते नामरूपाने सदैव आपल्याबरोबर राहून प्रत्येक अडचणीपासून मार्ग काढत असतात. आपल्या पूर्वसंचित संपत्तीशिवाय आपली साधना फळास येत नाही. दुःख, संकट, भोग या सर्व गोष्टी भोगाव्याच लागतात, पण त्या किती प्रमाणात कशा कमी कराव्यात हे मामाच ठरवतात.
त्यामुळे मामांचीच ही परीक्षा समजावी. काही आपल्याकडून पूर्वजन्मी पाप घडले असेल, या जन्मी आपल्याकडून काही अन्याय घडला असेल, चुकीचे घडले असेल तर त्याचे प्रायश्चित समजा. पण मामांची भक्ती, नामस्मरण चुकूनही सोडू नका. मामा सर्व काही आपले दुःख संकटे झेलून घेतच आहेत. श्री बाळूमामा प्रसन्न.